वर्षाताई, खरं तर हे जे ज्येष्ठ कलावंत आहेत, जेव्हा एका ठराविक वयानंतर ते स्टेजवरनं खाली उतरतात, त्यानंतरचं मात्र त्यांचं आयुष्य फार हालाकीचं आहे.
हो आहे.
आपण सिनेमा क्षेत्रातली मंडळी पाहतो, एक लॅविश आयुष्य बऱ्याचदा जगताना पाहायला मिळतात, मात्र तमाशा क्षेत्रातली मंडळी फार वार्धक्याचं जीवन जितात, अगदी त्यांचा मानधनाचा देखील प्रश्न निर्माण होतो.
हो. हो. हो.
काय सांगाल या माध्यमातून? नवीन सरकार देखील आता लवकरच उभं राहते, तयार होतं.
हो, नाही नाही, सरकार करेलच काहीतरी. आणि तमाशा कलाकारच कशाला, इवन सिनेमातले कलाकार जे आहेत, आता मेघराजींना माहिती आहे, ते सुद्धा कधी काही काही वेळेला हालाखीचं जीवन जगतात. त्यांनी खूप योगदान दिलेलं असतं, पण 60 नंतर 70 नंतर कोणाकोणाकडे काम नसतं. आता कसं आहे, आमचं देवाच्या कृपेने 2 दिवस आम्हाला जर काम नाही मिळालं तर देवाच्या कृपेने तेवढा फरक पडत नाही, पण त्यांना त्यांचं खरंच हातावरचं पोट आहे आणि त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे. पण आता 70 नंतर काय ते काम करणार? त्यामुळे त्यांना सरकारने बघितलंच पाहिजे, सरकारची मेहर नजर त्यांच्यावर असलीच पाहिजे आणि मला वाटतं ती मेहर नजर सरकार ठेवेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणं असे कलाकार हे तुमच्यासारख्या मंडळींनी केलं पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आव्हान कराल?
हेच सांगणार. आता जे तुम्ही मला प्रश्न विचारला, ते जेव्हा मंत्र्यांकडे जेव्हा मी जाते किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे, तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही नको आहे. जर मी तुमच्याकडे आले, यदा कदाचित तुमची जर अपॉइंटमेंट घेतली, ती फक्त कलाकारांसाठी असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीसाठी असेल. माझ्यासाठी मला काहीही नको आहे सरकारकडनं.
Thank you.